त्यानंतर निशाण टोली, प्लाटून क्रमांक चार पोलीस मुख्यालय महिला अंमलदार, शहर वाहतूक विभाग आणि प्लाटून क्रमांक सहा परिमंडळ पोलीस पथक. पोलीस परेड शिस्त, फिटनेस, एकजूट आणि शौर्याचं प्रदर्शन करणार आहे. परेडमधून कवायतीसोबत शिस्तबद्धता, सेवाभाव आणि शारीरिक व मानसिक स्वास्थ्य प्रतिबिंबित होणार आहे. माननीय पोलीस आयुक्त परेडचं निरीक्षण करून पुन्हा मंचावर उपस्थित होत आहेत. परेड कमांडर श्री मंदार जवळे आणि दुय्यम परेड कमांडर राखीव पोलीस निरीक्षक श्री राजेंद्र कपूर, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री मंदार जवळे यांच्या मार्गदर्शनाखाली हे संचलन आपल्या समोर सादर होत आहे. प्लाटून क्रमांक एक ठाणे ग्रामीण मान्यवरांना मानवंदना देईल. पाठोपाठ प्लाटून क्रमांक दोन पोलीस मुख्यालय पुरुष अंमलदार, प्लाटून कमांडर आहेत राखीव पोलीस उपनिरीक्षक गोविलकर, सुपर न्यूमररी आहेत पोलीस उपनिरीक्षक अनिल जाधव आणि मार्कर आहेत पोलीस शिपाई डोंगरे. दलातर्फे मान्यवरांना मानवंदना दिली जात आहे. प्लाटून क्रमांक तीन परिमंडळ पोलीस पथक, प्लाटून कमांडर आहेत पोलीस उपनिरीक्षक राहुल पाटील, सुपर न्यूमररी महिला पोलीस उपनिरीक्षक प्रतिभा माळी आणि मार्कर पोलीस शिपाई किन्नाके. मान्यवरांना ही मानवंदना. पाठोपाठ निशाण टोली कमांडर राखीव पोलीस उपनिरीक्षक महेंद्र साठे, महाराष्ट्र पोलीस ध्वजधारक पोलीस हवालदार महाजन आणि ठाणे पोलीस आयुक्तालय ध्वजधारक पोलीस हवालदार कुऱ्हाडे. पोलीस तर्फे मान मान्यवरांना ही मानवंदना. पोलीस मुख्यालय महिला अंमलदार यांचं हे पुढील पथक. प्लाटून कमांडर महिला पोलीस उपनिरीक्षक सायली शिंदे सरनाईक, सुपर न्यूमररी महिला पोलीस उपनिरीक्षक सोनाली अहिरे आणि मार्कर श्री पोलीस महिला पोलीस शिपाई पवार. पुढील शहर वाहतूक विभाग प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक रामहरी भवर, सुपरन्युमररी पोलीस उपनिरीक्षक सचिन फडतरे आणि मार्कर पोलीस शिपाई कांबळे. आणि शेवटचं पथक आहे परिमंडळ पोलीस पथक. प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक नवनाथ बोराडे, सुपरन्युमररी पोलीस उपनिरीक्षक निसार तडवी आणि मार्कर पोलीस हवालदार चौधरी. या समारंभातील अतिशय शोभिवंत व शिस्तबद्ध आविष्कार, एकसारखी दमदार ठाम निर्धाराने भरलेली पावले, प्रत्येक पावलात शिस्तीचा ठसा आणि चेहऱ्यावर सेवाभावाचा प्रकाश.